Welcome to my YouTube channel. तर आज मी बनवणार आहे कवटाची गोड आंबट तिखट अशी चटणी. तर मी इथं कवठ फोडून घेणार आहे. कवठ फोडून घेतलेला आहे. इथे 1 चमचा लाल तिखट टाकणार आहे, 1 चमचा गूळ, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, 1 चमचा मीठ, 2 चमचे पाणी. आता मी मिक्सरला मिश्रण टाकलेलं फिरून घेणार आहे आणि त्याचं मिश्रण बनवणार आहे. चांगल्या प्रकारे हे मिक्सरला बारीक झालेलं आहे. आता मी हे कढईत परतून घेणार आहे. कारण परतून घ्यायचं कारण असं की परतल्यामुळं कवटाची चटणी लवकर खराब होत नाही. कढईमध्ये मी तेल टाकलेलं नाही आहे, तशीच गरम कढईत परतून घेणार आहे मी चटणी. कढईत जास्त वेळ नाही, 5 मिनिटच परतून घ्यायची चटणी. परतल्यामुळं चटणी खराब होत नाही, जास्त दिवस टिकते. त्यामुळं मिक्सरला काढल्याच्या नंतर कढईत परतून घ्यायची. अशा पद्धतीने कवटाची गोड आंबट तिखट चटणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा.